नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जे Current Express हां वार्षिकी दोन हजार सव्वीस आदरणीय विठ्ठल बडे सरांचं हे जे पुस्तक आहे तर ते आपण बघत आहोत. यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय परिषदा हां हा टॉपिक स्टार्ट केलेला. बघा, एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. आंतरराष्ट्रीय परिषदा हा जो टॉपिक आहे तर हा किती याच्यात डिवाइड आहे बघा. एक हा टॉपिक जो आपण पूर्ण घेतलेला आहे. आता हे कंप्लीट करायला मला जवळजवळ पाऊण तास लागला. ठीक आहे, तो एक ते एक एकदा लेक्चर बघा म्हणजे तुम्हाला कळेल की मी नेमकं कसं शिकवलं आहे. हां, नंतर दुसरा टॉपिक याच्यातला आपल्याला कंप्लीट करायचा आहे महोत्सव संमेलन परिषदा. हां, याचं एक लेक्चर येईल. ठीक आहे, याच्यात हे एवढं सगळं दिलेलं आहे. हां, एक छोटूसा व्हिडिओ येईल ज्याच्यात राज्य व महोत्सव याच्यावर तो व्हिडिओ असेल जो छोटा असेल. आणि आज आपण बघणार आहोत आंतरराष्ट्रीय परिषदा या टॉपिकमधील ONE-LINER. हां, वन लायनरमध्ये जे काही दिलेलं आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. तर वन लायनरमध्ये आजची पहिलं काय आहे तर आठवी हिंद बघा आठवी हिंदी महासागर परिषद दोन हजार पंचवीस. एक दोन मिनिट फक्त. बघा, आठवी हिंदी महासागर परिषद दोन हजार पंचवीस डॅश डॅश या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, तर मस्कत ओमान या ठिकाणी. ठीक आहे, पुढे बघा आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सव, आंतरराष्ट्रीय म्हणताय पक्षी महोत्सव दोन हजार पंचवीस डॅश डॅश या ठिकाणी आयोजित करण्यात आला, तर कुठे? प्रयागराज उत्तर प्रदेश. पण कोणता? आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सव. आणि अजून एक पक्षी मित्र संमेलन होणार आहे, म्हणजे आपण बघणार आहोत अडतीसावं पक्षी मित्र महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलन दोन हजार पंचवीस, तर कुठे झालेलं? अमरावती. ठीक आहे, तर अशा सोबत सोबत काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सव दोन हजार पंचवीस डॅश डॅश या ठिकाणी आयोजित करण्यात आला, कुठे? प्रयागराज उत्तर प्रदेश या ठिकाणी. जागतिक सागरी परिषद हां दोन हजार चोवीस, ठिकाण कुठे? चेन्नई तामिळनाडू. यापूर्वी आपण काय बघितलं? आठवी हिंदी महासागर परिषद कुठे? मस्कत ओमान. आणि आता काय बघतोय? जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस आहे हां चेन्नई तामिळनाडू इथे. हां, पुढे बघा एकोणीसावे विद्रोही साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आले? एकोणीसावं विद्रोही साहित्य संमेलन कुठे? छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, पुढे बघा आंतरराष्ट्रीय भरडधान्य महोत्सवाचे आयोजन डॅश डॅश येथे करण्यात आले. आंतरराष्ट्रीय भरडधान्य महोत्सवाचे आयोजन कुठे करण्यात आले? तर बँगलुरू कर्नाटक या ठिकाणी करण्यात आले. बघा, आंतरराष्ट्रीय म्हणतायत ते, आंतरराष्ट्रीय भरडधान्य महोत्सवाचे आयोजन बँगलुरू कर्नाटक येथे. चोवीसावी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आली. कितवी? चोवीसावी जागतिक शाश्व शाश्वत विकास परिषद कुठे आयोजित करण्यात आली? तर नवी दिल्ली. उद्घाटक भूपेंद्र यादव, केंद्रीय पर्यावरण मंत्री. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषद दोन हजार पंचवीस. आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषद दोन हजार पंचवीस डॅश डॅश येथे पार पडली. कुठे? नैरोबी, केनिया येथे. हा, एकशे तेरावी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद डॅश डॅश येथे पार पडली, तर कुठे? जिनिव्हा, स्वित्झर्लंड. योग महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले होते? तर नाशिकमध्ये. पुढे कृषी उद्योग समागम दोन हजार पंचवीसचे आयोजन डॅश डॅश येथे करण्यात आले. कृषी उद्योग समाग समागम दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे? तर नरसिंहपूर, मध्य प्रदेशमध्ये. पुढे नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन डॅश डॅश येथे करण्यात आले, तर नेदरलँडमध्ये. ठीक आहे, पहिल्यांदाच ते आयोजन करण्यात आलं. पुढे बघा, नागालँडमध्ये होणाऱ्या हॉर्नबिल महोत्सव दोन हजार पंचवीससाठी युनायटेड किंगडम, आयर्लंड आणि स्वित्झर्लंडला कंट्री पार्टनर म्हणून नियुक्त करण्यात आले. ठीक आहे, न-, कु-, कुठे होणार आहे हॉर्नबिल महोत्सव? नागालँडमध्ये दोन हजार पंचवीसचा. कंट्री पार्टनर म्हणून कोण कोण आहे बघा, यू के आहे, आयर्लंड आहे, स्वित्झर्लंड आहे. हां, पुढे बघा, गाझा युद्ध संपवण्यासाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी इजिप्तमधील शर्म अल शेख येथे गाझा शांतता शिखर परिषद आयोजित करण्यात आली. कुठे? इजिप्तमध्ये ते ठिकाण आहे शर्म अल शेख. हां, तर ही शिखर परिषद आयोजित आयोजित करण्यात आली कशासाठी? गाझा युद्ध संपवण्यासाठी. अध्यक्ष कोण? Donald Trump. अब्दे अध्यक्ष कोण होते? Donald Trump, Abdel Fattah al Sisi इजिप्तचे. ठीक आहे, पुढे बघा, भारताची, हे बघा अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इथे अब्देल फतेह अल सिसी, आणि हे झालं कुठे आहे? इजिप्तमध्ये ही झालेली आहे. ठीक आहे, पुढे बघा, भारताची संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेवर दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस या कालावधीसाठी बिनविरोध निवड करण्यात आली. हं, किंवा निवड झाली. निवड कितव्यांदा आहे? सातव्यांदा आहे. भारताची संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेवर दोन हजार सव्वीस अठ्ठावीस या कालावधीसाठी बिनविरोध निवड झाली आहे. कितव्यांदा? सातव्यांदा. कशावर? राष्ट्रीय मानवाधिकार सॉरी संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेवर. कालावधी काय? दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस. या सगळ्या गोष्टी सोबत सोबत नीट लक्षात ठेवा. भारताची संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेवर बिनविरोध निवड झाली. कितव्यांदा आहे ही? सातव्यांदा. कालावधी काय असणार आहे? दोन हजार सव्वीस अठ्ठावीस, सव्वीस ते अठ्ठावीस. पुढे बघा, भारत जागतिक एस डी जी इंडेक्समध्ये पहिल्यांदाच टॉप शंभरमध्ये पोहोचला आहे. भारताचा क्रमांक कितवा आहे मग? नव्याण्णववा. ठीक आहे, जागतिक एस डी जी इंडेक्समध्ये पहिल्यांदाच टॉप शंभरमध्ये पोहोचला आणि आता क्रमांक कितवा आहे? तर नव्याण्णवा. हां, पुढे बघा, एकशे पन्नासावे हरिवल्लभ संगीत संमेलन जालंधर, पंजाब येथे पार पडले. हे जगातील सर्वात जुने हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत महोत्सव आहे. खूप महत्त्वाचा आहे, नीट लक्षात ठेवा. एकशे पन्नासावा आहे. काय आहे? हरिवल्लभ संगीत संमेलन जालंधर येथे झालं आणि जगातलं सर्वात जुनं हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत महोत्सव आहे हा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण एक छोट्याशा व्हिडिओमध्ये ONE-LINER बघितला आहे आणि त्याच्यानंतर आज पुढचा व्हिडिओ पण येईल. धन्यवाद.